तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे आणि त्याच बाबतीत एक नवीन जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर तो जी आर काय आहे तर तोच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथं बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो शेतकरी असतील किंवा मग जे काय घरकुल बांधणारे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण एक निर्णय ठरणार आहे. मित्रांनो यापूर्वी आपण जर का बघितलं की जे काय शेततळे असतील किंवा मग जे काय पाझर तळे असतात त्याचे जे काय गाळ असतात, तर मित्रांनो हे काय शेततळ्यामधले जे काय गाळ असतात तर हे कुंभार कामासाठी किंवा मग इतर काही कामासाठी लागत असतात. तर याच्यावरती जे काय राज्य शासनानं अगोदर रॉयल्टी घेण्यासाठी मनाई केलेली होती, परं-, परंतु याच्या व्यतिरिक्तही काही अशा महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्या जसे की शेतकऱ्यांना इथं विहिरीचे बांधकाम करणे असतील किंवा मग राज्यामध्ये चालू असलेले शेतरस्त्यांचे काम असतील आणि याच्यासाठी राबवण्यात येणारी मातोश्री शेतशिवार पाणन योजना असेल आणि याच्यासाठी लागणारे मुरुम दगड हे जे काय गौण खनिज असते आणि याच्या अंतर्गत लागणारी रॉयल्टी याच्यामुळे शेतकऱ्यांना किंवा मग त्या घरकुल बांधकाम करणाऱ्या लाभार्थ्यांना इथं फार मोठे रुदंड इथं सहन करावं लागत होते. आणि आता महत्त्वपूर्ण असा जी आर इथं निर्गमित करून शेततळे असतील किंवा मग बंधारे असतील, नाले असतील किंवा मग सरकारचे जे काय पूर्व बांधणीसाठी जे काय लागणाऱ्या गोष्टी असतील तर कुठलीही रॉयल्टी यावर लागणार नाही आहे. आता तुम्हाला जर का घरकुलासाठी लागणारा मुरुम असेल किंवा मग शेततळ्यासाठी लागणारा दगड किंवा मग मुरुम असेल किंवा मग इथं भरपूर अशा गोष्टींसाठी आपल्याला गौण खनिजांचा इथं उपयोग करावा लागतो. दगड असो, मुरुम असो, म मृद माती असो, या योज हे जे काय म खनिज असतं यावरती अगोदर रॉयल्टी घेतल्या जात होती. ठीक आहे, आता ती रॉयल्टी इथं घेऊ नये असं राज्य शासनाने इथं एक जी आर निर्गमित करून इथं सांगण्यात आलेलं आहे. तर तो जी आर काय आहे मित्रांनो? तर मित्रांनो गावतळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गाव नाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, मालगुजारी तलाव किंवा मग लघुसिंचन तलाव किंवा मग सरळीकरण तसेच मित्रांनो हा जी आर इथं तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इथं काढण्यात आलेला होता. ठीक आहे, राज्यातील गवतळी, पाझर तलाव, बांधारे यामध्ये शेतकऱ्यांचे किंवा मग त्यांच्या शेतात वापरल्या जाणारे पारंपरिक कुंभार सामाजिक व्यक्तीने त्यांच्या व्यवसायासाठी वापरल्या असल्यास त्यांना तर त्यांना स्वामित्व धन व अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाळ किंवा माती काढण्यास परवानगी देण्याबाबत हा shasan nirnay इथं घेण्यात आलेला आहे. राज्यात महामार्गा एवढे शेत पाननंद रस्ते महत्त्वाचे आहेत. अशा रस्त्यांमुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी शेतापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा मग यंत्रसामग्री पोहोचवण्याकरता मातोश्री ग्राम समृद्धी शेत रस्ते योजना नियोजन विभाग यांच्या दिनांक अकरा अकरा दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णयात व राज्यातील राबवण्यात येत आहे. ठीक आहे, तर आता इथं shasan nirnay काय आहे मित्रांनो तो बघा. तर इथं राज्य शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गवतळी, शेततळी, विहीर, शेतविहीर, पाझर तलाव, गाव नाले, महसुली नाले, बांधारे बांधकाम, मालगुजारी तलाव किंवा मग जे काय एम I tank यांच्या खोलीकरण करण्यासाठी किंवा मग तसेच पूरहानी थांबवण्याकरता करण्यात येणारे खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरुम, मातीयुक्त रेती इत्यादी गौण खनिज यामध्ये सामील केलेले आहेत. ठीक आहे, गौण खनिज आहेत त्यामध्ये तुम्हाला पाच ब्रास इतकी मर्यादा देण्यात आलेली आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणे त्यासाठी लागणारं मटेरियल, संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामांसाठी लागणाऱ्या जे काही मटेरियल असतं त्यासाठी सुद्धा, तसेच घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्याकरता व शेतपानंद रस्त्यांसाठी सदर गौण खनिजा वापर करण्यात असल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व धन आकारण्यात येणार नाही आहे. तर सोबतच संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामांमध्ये स्वामित्व धन हे बांधकामाच्या मूळ अंदाजापत्रक अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणेच्या कंत्राटाद्वारे देयकामधून स्वामित्वधन वसूल होत आहे याबाबत खातरजमा करण्यात यावी आणि वापरण्यात येणाऱ्या खनिजांसाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी. परंतु संबंधित शासकीय यंत्रणेने स्वामित्व धनाची रक्कम कंत्राटदारांच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत खातरजमा करण्याची जबाबदारी तहसीलदार यांनी रा यांची राहणार आहे. तर सदर योजनेकरता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम कर काम करतील इथं सांगण्यात आलेलं आहे. तर ह्या जी आर इथं निर्गमित करून फार मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. मग आता इथं मुरुम असेल, माती असेल, दगड असेल यावर ते कोणत्याही प्रकारचा रॉयल्टी लागणार नाही, कोणत्या प्रकारचे इथं कर लागणार नाही. ठीक आहे, तुम्हाला ते सर्व गोष्टी इथं आता वापरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.